Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. धांद्री विविध कार्यकारी सहकारी सोसायटी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. दोन दिवसापूर्वी अतिवृष्टी झाल्याने सरसकट पंचनामा व्हावा, शेतकरी बांधवांना तात्काळ कर्जमाफी करण्याची एकमुखी मागणी. बागलाण तालुक्यातील धांद्री येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा सोसायटीच्या सभापती जयश्रीताई कृष्णा पवार यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाली. सुरुवातीला दिवंगत झालेल्या संस्थेचे सदस्य यांना श्रद्धांजली अर्पण करून सभेला सुरुवात करण्यात आली. दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे सरसकट पंचनामा, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई, शेतकरी कर्जमाफी, मागील कर्जमाफी वंचित राहिलेले शेतकरी यांना न्याय कसा मिळेल, तसेच दोन हजार पंचवीस सव्वीस उत्पन्न खर्चाचे बजेट ठरवून मंजुरी घेणे असे एकूण पंधरा सभेपुढे ठराव ठेवून पारित करण्यात आले. या सभेचे प्रास्ताविक सचिव अनिल बहिरम भाऊसाहेब यांनी केले. सूत्रसंचलन प्रशांत चव्हाण सर यांनी केले. तसेच एनडी बँक शाखा अधिकारी सोमनाथ नेरकर साहेब यांनी कर्जदार सभासद यांना कर्जदार व नवीन पीक कर्ज तसेच थकबाकी याबाबत मार्गदर्शन केले. या संस्थेचे संचालक कारभारी चिंधा आहिरे, बाळासाहेब हिरामन चव्हाण, दीपक वसंत चव्हाण, शिवाजी शिवराम चव्हाण, अशोक धना चव्हाण, राजेंद्र मुरलीधर चव्हाण, बाळू पोपट चव्हाण, सोपान लक्ष्मण चव्हाण, राजाराम मनसाराम चव्हाण, विश्वास जगन्नाथ चव्हाण, रघुनाथ राजाराम पगारे, राजेंद्र सखाराम बत्तीसे, त्र्यंबक भगा शिरोळे आदी सदस्य व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभा यशस्वीतेसाठी राजाराम कारभारी चव्हाण, राजेंद्र मनसाराम चव्हाण, भगवान वसंत निकम, शंकर दौलत चव्हाण, सोनू लांडगे, गोविंद चव्हाण उपस्थित सभासद, संचालक, ग्रामस्थ यांचे आभार सभापती यांच्या वतीने आबाजी त्र्यंबक चव्हाण यांनी मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, नाशिक ग्रामीण.
व त्यास श्री विश्वास जगन्नाथ चव्हाण यांनी अनुमोदन दिले व सभेच्या कामकाजात रितसर सुरुवात करण्यात आली. सूचक श्री शिवाजी नथू चव्हाण, अनुमोदक श्री विश्वास जगन्नाथ चव्हाण. ठराव सर्वानुमते पास. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून संस्थेचे चेअरमन सौ जयश्री कृष्णा पवार यांनी अध्यक्षता स्वीकारून सर्व उपस्थित सभासद, सर्व संचालक व बँक निरीक्षक यांचे स्वागत करून आजच्या सभेचे कामकाज शांततेने व खेळीमेळीच्या वातावरणात चालू कामी सहकार्य करण्याची विनंती केली. तसेच तसेच अहवाल वर्षात संस्थेचे सभासद, गावातील नागरिक, देशातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक विविध क्षेत्रातील
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.